Kolhapur पोलीस दलासाठी 19 ते 27 जून दरम्यान पोलीस भरती प्रक्रिया होणार आहे. एकूण 213 जागा असून त्यामध्ये 154 पोलीस शिपाई तर 59 चालकांची भरती होईल. त्यासाठी जिल्ह्यातून 12,000 उमेदवारांचे अर्ज आले आहेत. मैदानी चाचणी दरम्यान यंदापासून रेडिओ फ्रिक्वेन्सी ID tag आणि फेस रेकग्निशन तंत्रज्ञानाचा वापर केला जाणार आहे. त्यामुळं धावण्याची वेळ अचूक समजेल, तसंच डमी उमेदवारांना आळा बसणार असल्याचं पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी सांगितलं. दरम्यान सोशल मीडियावरील रील्सवर पोलिसांची नजर असल्याचंही त्यांनी सांगितलं. राज्य शासनाच्या आदेशानुसार 19 ते 27 जून दरम्यान Kolhapur मध्ये पोलीस भरती प्रक्रिया होणार आहे. पोलीस शिपाई पदासाठी 154 तर चालक पदांसाठी 59 जागांना मंजुरी मिळाली आहे. 213 जागांसाठी जिल्ह्यातील 12,000 उमेदवारांनी अर्ज केलेत. 19 ते 27 जून दरम्यान होणाऱ्या भरती कार्यक्रमात दररोज 1400 उमेदवारांची मैदानी चाचणी घेतली जाईल. त्यामध्ये धावणे, गोळाफेक अशी मैदानी चाचणी घेतली जाईल, तर चालक पदासाठी चारचाकी वाहन चालवण्याची चाचणी घेतली जाईल. प्रत्येक उमेदवारांच्या पायाला रेडिओ फ्रिक्वेन्सी ID tag बसवले जातील. त्यामुळं उमेदवारांच्या धावण्याचा वेग आणि वेळ अचूकपणे समजण्यास मदत होईल. शिवाय भरती प्रक्रियेत डमी उमेदवारांना रोखण्यासाठी फेस रेकग्निशन तंत्रज्ञानाचा वापर केला असल्याचं पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी सांगितलं. पहिल्या दिवशी उमेदवारांची कागदपत्र घेऊन त्याची पडताळणी केली जाईल. त्यानंतर प्रत्येक उमेदवाराला चेस्ट नंबर दिला जाईल. त्यानंतर झालेल्या मैदानी चाचणीत उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांसाठी लेखी परीक्षा घेतली जाणार आहे. त्यानंतर तोंडी परीक्षा होईल. भरती प्रक्रियेदरम्यान वैद्यकीय सुविधा ठेवली जाईल आणि उमेदवारांना केळी आणि फळं दिली जातील. भरतीसाठी कुणीही पैशाची मागणी केल्यास थेट आपल्याशी संपर्क साधावा असं आवाहन पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी केलंय. दरम्यान Kolhapur आतील काही गुंडपुंडांकडून सोशल मीडियावर रील्स व्हायरल करून एकमेकांना आव्हान दिलं जातंय. त्यामुळं सोशल मीडियावर आक्षेपार्ह आणि वादग्रस्त रील्स करणाऱ्यांची गय केली जाणार नाही असा स्पष्ट इशारा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी दिला.
असे रील स्टार जे आहेत आणि जे एकमेकाला टॅग करून व्हिडिओ टाकतात, तर ज्यांनी इंस्टाग्रामवर असे अकाउंट तयार केलेले आहेत आणि जे त्यांना फॉलो करतात आणि किंवा स्वतःचे देखील व्हिडिओ टाकतात, तर त्यांचं आयडेंटिफिकेशनचं काम सुरू केलेलं आहे. एक बॅच आज बोलवली जाईल चौकशीसाठी. तर ही दररोज आता स्थानिक गुन्हे शाखा आणि शहर उपविभाग यातर्फे ही कारवाई सुरू केलेली आहे. विशेष करून 18, 19, 20 वर्ष वयोगटातली ही मुलं आहेत सगळी, तर यांना ताब्यात घेतल्यानंतर जे रील्स त्यांनी बनवलेले आहेत, त्याचबरोबर जर काही हत्यारांचं प्रदर्शन त्यांनी केलं असेल रील्समध्ये, तर तात्काळ त्याच्यावर आर्म्स ॲक्टचे गुन्हे दाखल करण्यात येतील. जर हत्यारांचं प्रदर्शन केलेलं नसेल परंतु धमकीवजा इशारे जर ते रील्समधून देत असतील तर कायदेशीर कारवाई तर केली जाईल. त्याचबरोबर त्यांचे जे पालक आहेत त्यांना देखील बोलवलं जाईल पोलीस विभागातर्फे आणि समज देण्यात येईल की यापुढे जी ही तरुण मुलं आहेत 18 ते 22 या वयोगटातली, विशेष करून जे रील्स टाकतायत, एकमेकांना धमकवण्याचे प्रकार सुरू आहेत, तर त्याच्यावर पोलीस दल नक्की आता कठोर कारवाई करेल.